लक्ष्मी सर्व कृषी पंप धारकांचे मूळ विद्युत कनेक्शन आनंद सागर फीडरवर जोडण्यात यावे आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा, माजी नगरसेवक पुरुषोत्तम हाडोळे यांची मागणी. पुरुषोत्तम हाडोळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी सोपविले कार्यकारी अभियंता अजयसिंग मोहता यांना निवेदन. नागझरी टाकळी फीडरवरील जवळा बाळापूर रोडवर असलेल्या महालक्ष्मी मंदिरासमोरील अंधारी विहिरी परिसर जवळच्या कृषीपंप धारक शेतकरी यांनी माजी नगरसेवक पुरुषोत्तम हाडोळे यांच्या नेतृत्वात विद्युत मंडळाचे कार्यकारी अभियंता अजय मोहता यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली व त्यांना बाळापूर जवळा रोडवर महालक्ष्मी मंदिरासमोरील सर्व कृषीपंप धारकांचे मूळ विद्युत कनेक्शन आनंदसागर फीडरवर जोडण्यात यावे आणि वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करावा अशा प्रकारचे संयुक्तपणे निवेदन सादर केले. या प्रसंगी कृषी पंपधारक शेतकरी बांधव यांच्यासह माजी नगरसेवक पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे, केशव हिंगणे, राजेश्वर हरिदास पोटडुके, रामेश्वर हरिदास पोटडुके, नितीन आनंदराव काठोळे, दयाराम धनोकार, कैलास शालिग्राम काठोळे, विजय तारापुरे, भाऊराव गवई, नरेश गोविंदा गवई, भास्कर गवई, गणेश गोविंदराव गवई, आत्माराम डिगोळे, देवेंद्र गजानन नावकर, निलेश कमलाकर हाडोळे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी पुरुषोत्तम चंद्रभान हाडोळे, माजी नगरसेवक. नागझरी जे स सबस्टेशन जे शेगावचं आहे, त्याच्यात जे महालक्ष्मी मंदिराच्या समोरील जो भाग आहे शेतकरी बांधवांचा, तिथले जे कृषी पंप धारक शेतकरी आहेत, श्री कैलास शालिग्राम काठोळे, नंतर नितीन आनंदराव काठोळे व इतर जे शेतकरी आहेत, यांचं अगोदर आनंदसागर फीडरवर अगोदर शेगाव चि चिंचोली आनंदसागर फीडरवर अगोदर कनेक्शन जोडलेले होते. परंतु गेल्या काही दीड ते दोन दीड ते दोन वर्षापासून त्यांचे जे कृषी पंपाचे जे कनेक्शन आहेत हे नागझरी टाकळी फीडरवर जोडले गेलेले आहेत. परंतु सुमारे बऱ्याच दिवसापासून सदर जे फीडर आहे यावर वारंवार तांत्रिक बिघाड होत असल्यामुळे कृषी पंपाचं जे कनेक्शन आहे ते त बंद पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचे जे कांदा, लिंबू आणि ज्वारी आणि भाजीपालासह विविध पिकं हे सोकून जात आहेत. आणि त्या अनुषंगानं आम्ही सन्माननीय कार्यकारी अभियंता मोहतासाहेब यांना निवेदन दिल्यास देण्यासाठी आज शेगाव महाराष्ट्र विद्युत मंडळाचं जे कार्यालय आहे त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. याबाबत आम्ही माननीय मोहतासाहेब यांना निवेदन देऊन सदर जे कृषी पंपाचे जे कनेक्शन आहे हे आनंदसागर फीडरवर पुनर्प्रस्थापित करण्यात यावे आणि जे विद्युत पुरवठा आहे तो रे नियमितपणे सुरू ठेवावा या अनुषंगानं आम्ही माननीय आणि मोहता साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत अ, सन्माननीय मोहता साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन आपल्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्येचं निराकरण करून आनंद सागरचं जे फीडर आहे त्यावर प्रस्ताव जे पु- पुनर्प्रस्थापित करण्यासाठी, जोडण्यासाठी त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि तुमच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलेलं आहे.